सो हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती आणि युनिक टिप्स या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन दालभट्टी कशी बनवायची. तर ह्याचे बनवायचे अनेक प्रकारात, पण माझ्या पद्धतीने मी कशी बनवते हे तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मी इथे घेतलेलं आहे 4 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे. नुसता भाजलेला नाही आहे, फक्त साधा रवा घेतलेला 1 वाटी. याच्यामध्ये मी घातलेले आहे 2 चम्मच बेसन पीठ. बेसन पीठ घातल्याच्यानंतर डाळभट्टीला चव वेगळीच येते. नंतर घालायचं आहे याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले मी. आता मीठ घातल्याच्यानंतर डाळभट्टीत सगळ्यात विशेष म्हणजे आपल्याला ओवा घालायला लागतो. ओव्याने अगदी छान अशी चव येते डाळभट्टीला. तर क्रश करून घेतलेला आहे मी हातावर आणि तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं तेल आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण तेल आपल्या पिठाला लावून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आपण जशी पोळी करण्यासाठी पीठ करतो आहे, चपाती करण्यासाठी, तसं याचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. वरून मी याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडासा खाता सोडा, जे की आपली भट्टी आहे ती नरम झाली पाहिजे. तर आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून मी हे पीठ जे चपातीला जसं मळतात तसं मळून घेते. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, छान असे कमेंट करा. तर अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला छान असे गोळे तोडून घ्यायचे आहेत. तर आता गोळे तुम्हाला छोटे छोटे बनवायचे असेल तर छोटे छोटे बनवा किंवा मोठे बनवायचे असतील तर गोळे मोठाले बनवा. तर मी इथं गोळे बनवून घेतलेले आहेत पिठाचे आणि आता आदन ठेवलेलं आहे शिजण्यासाठी. तर एका पातेल्यात पाणी ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आदन आलेलं आहे आणि आदन आल्याच्यानंतर पाणी उकळल्याच्यानंतर आपल्याला जी ही गोळी केली आहे ती त्याच्यामध्ये सोडून द्यायची आहेत. सोडून दिल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने चेक करायचे शिजले आहेत का, व्यवस्थित चमचा निघाला असेल तर शिजलेले आहेत असे समजायचे. नंतर हे मी सर्व काढून घेतले आणि आता याला आपल्याला कट करायचं आहे. तर सर्व ज्या बट्ट्या आहेत ते कट करायच्या आणि डायरेक्ट आपल्याला तळून घ्यायच्यात. तर तळून घेतानासुद्धा आपल्याला छान प्रकारे तळून घ्यायच्यात, कारण मधून व्यवस्थित ते तळल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला ते दालभट्टे शिजवून घ्यायच्यात. चला तर वरणाची पण रेसिपी सांगते. वरणासाठी मी इथे डाळ शिजवून घेतलेली आणि जे मसाले आहेत ते मी तुम्हाला सांगते. 2 चमचे मी याच्यामध्ये तेल घातलेले. तेल घातल्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरण करण्यासाठी लसणाची फोडणी द्यायला लागते. त्यानंतर जिरे मोहरी टाकली आणि तिखट टाकलं. तिखट टाकल्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि नंतर आपण जे शिजवून घेतलेलं वरण आहे ते वरण घातले. एकदम साधी आणि सिंपल प्रकारची दालबट्टी आणि वरणसुद्धा छान आपलं तयार आहे. वरून चवीनुसार मीठ घालायचं, ढवळून घेते आणि थोडीशी कोथिंबीर वरून आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. तर छान अशी आपली दालबट्टी तयार आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर प्लीज नक्की एकदा ट्राय करून पहा. इथेच थांबते, बाय बाय.